सर्व क्षेत्रातील घडामोडीसाठी महाराष्ट्र देश न्यूज मराठी.
सभासदांच्या हितासाठी सदैव तत्पर या ब्रीदवाक्याप्रमाणे काम करणारी महाराष्ट्रातील एक अग्रगण्य शिक्षकांची सहकारी सोसायटी म्हणजे कराड पाटण तालुका प्राथमिक शिक्षक सहकारी सोसायटी ही ओळखली जाते. शिक्षक सभासदांसाठी सदैव नेहमीच वेगवेगळ्या उपक्रमांच्या माध्यमातून हे जोपासणारे आणि अत्यल्प व्याजदर आणि कर्ज पुरवठा करणारी ही सोसायटी शिक्षकांचा मानबिंदू म्हणून ओळखली जाते. अशा सोसायटीच्या व्हाईस चेअरमनपदी बहात्तर वर्षाच्या प्रदीर्घ प्रतीक्षेनंतर प्रथमच माण तालुक्यातील शिक्षक व सातारा जिल्ह्याचे सुपुत्र श्री एम डी दडस सर यांची प्रथमच निवड झाली. याबद्दल ते फलटण दौऱ्यावर आले असता महाराष्ट्र राज्य प्राथमिक शिक्षक समितीचे राज्य नेते सन्माननीय उदयरावजी शिंदे साहेब, शिक्षक बँकेचे विद्यमान चेअरमन पुष्पलता बोबडे, शिक्षक बँकेचे माजी चेअरमन श्री किरण यादव यांच्या उपस्थितीत फलटण तालुका प्राथमिक शिक्षक समितीच्या वतीने त्यांचा सत्कार करण्यात आला. यावेळी जिल्हा महिला आघाडीच्या सुलभा सस्ते, शिक्षक बँक माजी व्हाईस चेअरमन सोमनाथ लोखंडे, संजय बोबडे, तानाजीराव सस्ते, जिल्हा उपाध्यक्ष राजेंद्रजी पवार, जिल्हा पदाधिकारी राजेंद्र प्रसाद निकाळजे, तानाजीराव वाघमोडे, पाटण तालुका शिक्षक समितीचे नेते संजयजी साठे, पाटण तालुका अध्यक्ष विनय विनायकराव चव्हाण, फलटण तालुका अध्यक्ष संतोष कोळेकर, फलटण तालुका महिला आघाडी अध्यक्षा जयश्री कदम, शशिकांत कदम, दत्ता जानकर, संदीप कोळेकर, पाटणहून श्री खरात सर आदी मान्यवर उपस्थित होते. महाराष्ट्र देश न्यूज मराठीसाठी दहिवडीहून मी मृणालिनी यम.